नमस्कार मित्रांनो, digital मराठी इन्फो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी आहे. केंद्र सरकारकडून नव्वद कोटी रेशन धारकांना मोफत रेशन दिले जाते, त्यामध्ये तांदूळाचा सुद्धा समावेश आहे. आता हे जे काही तांदूळ तुम्हाला मिळते ते बंद करण्याचा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. पुढील महिन्यापासून तुम्हाला तांदळाऐवजी नऊ वस्तू तुम्हाला सरकारमार्फत देण्यात येणार आहे. म्हणजे थोडक्यात तांदूळ बंद करण्यात येणार आहे आणि जीवनावश्यक ज्या काही नऊ वस्तू आहेत त्या तुम्हाला दिल्या जाणार आहे. या नऊ वस्तू नेमकी कोणकोणत्या आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पुढील महिन्यापासून तांदळाऐवजी तुम्हाला नऊ वस्तू दिल्या जाणार आहेत. त्या नऊ जीवनावश्यक वस्तू नेमकी कोणत्या आहेत ते आपण पाहूया. यामध्ये गहू, डाळ, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले अशा या नऊ वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.